क्लब ऑफ लातूर एस्पिरेशन आणि रोटरी क्लबकडून आम्ही आज दिलीप नागरगोजे साहेबांचा सत्कार केला आहे. आणि सरांचं आज नवीनच नाही, पण आम्हाला हे एक गोष्ट खूप जास्त आवडते की सर त्यांच्या आईच्या याच्या प्रित्यर्थ प्रत्येक वर्षी गरजू विद्यार्थ्यांना मदत करतात, तर ती खूपच चांगली बाब आहे. आणि दुसरी गोष्ट, आज दयानंद सभागृह जिथे आम्ही उभे आहोत, तर त्याचे जनक लाहोटी सर यांनी रोटरी स्थापन केली आहे आणि आम्ही रोटरीच्या तर्फे आज दयानंद सभागृहातीलच एक मान्यवर शिक्षकांचा सत्कार करत आहे. तर ते पण आमच्यासाठी खूप खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि याच्यामध्ये माझ्या मैत्रिणींनी आणि साहेबांनी आणि हे अध्यक्षांनी वगैरे खूप जास्त सहकार्य केलं. आणि खरंच सरांची निवड करण्यासाठी आम्हाला जे जे आम्हाला विद्यार्थ्यांकडून आणि इतर प्राचार्यांकडून पण आम्ही माहिती घेतली, तर खूप चांगलं हे आलं आहे आणि आमची निवड खरंच उत्कृष्ट आहे. मी सरांना खूप खूप अभिनंदन करते.
केलेला आहे. गरीब विद्यार्थ्यांची फीस भरायची असेल, एखादा विद्यार्थी कुठे नडला असेल तर त्यांना काही गरज असेल, ते गरजेला धावून विद्यार्थी जो शिक्षक असतो तो म्हणजे आपला देश घडण्यामध्ये जी सहकार्य करणारे जे युवक असतात, ती युवक चांगले युवक घडण्याचं काम करत असतो. आम्हाला अभिमान वाटतो की आज दिलीप नागरगोजे सरांना Rotary Club Latur, Rotary Satellite Club ॲस्पिरेशनच्या वतीने शिक्षक गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात जे आलं त्याच्याबद्दल मला खूप खूप आनंद वाटला. आम्ही सर्व ज्या शिक्षण संस्थेमध्ये आम्ही शिक्षण घेतलं त्या शिक्षण संस्थेमधील आम्हाला जे मदत करणारे शिक्षक होते त्यांना सन्मान करण्याचं भाग्य मिळालं नाही, पण जे नवीन पिढीमध्ये जे शिक्षक आहेत, जे आमच्या सगळ्या गरीब विद्यार्थ्यांना पुढे घेऊन आज कार्य करत आहेत, त्याच्याबद्दल अभिमान वाटतो सर. मी एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
गेल्या 30 वर्षापासून या संस्थेमध्ये विद्यार्थी हिताय जे उपक्रम राबविले त्या उपक्रमाची नोंद घेऊन या सर्व मंडळींनी माझा या ठिकाणी जो सन्मान केला त्याबद्दल या सर्व सन्माननीय जणांचे मी या ठिकाणी शतशः आभार या ठिकाणी व्यक्त करतो.